नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC गर्लवरती. तर मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण MPSC म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या मार्फत राज्यसेवा एक्झाम जी घेतली जाते तिचा पॅटर्न जो आहे तो 2025 नुसार चेंज झालेला आहे. म्हणजे काय, तर 2025च्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, म्हणजे वर्णनात्मक स्वरूपाची तुमची एक्झाम होणार आहे आणि मग त्याचा नक्की सिलेबस काय आहे, किती विषय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण मागील व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तररित्या व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSCच्या मार्फत येणाऱ्या बघा गट अ च्या म्हणजे क्लास 1च्या पोस्ट कोणत्या आहेत आणि क्लास 2च्या पोस्ट कोणत्या आहेत, त्यासोबत त्या पोस्टची बेसिक सॅलरी किती आहे हे आपण डिस्कस करणार आहोत. आणि मित्रांनो, या व्हिडिओनंतर जर तुम्हाला जेवढ्या मी क्लास 1 आणि क्लास 2च्या पोस्ट सांगणार आहे त्या पोस्टमध्ये एखाद्या पोस्टची जर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल, म्हणजे मग त्या पोस्टचं सपोज आता deputy collector आहे तर deputy collector पोस्ट आपण MPSCच्या मार्फत क्लास 1ची पोस्ट आहे, तर मग deputy collector ला आपण वेतन बेसिक सॅलरी या ठिकाणी बघणार आहोत. पण त्यानंतर त्यांची कामं काय काय असतात, त्यांना कोणती कर्तव्य पार पाडावी लागतात, त्यासाठी एक्झाम कोणती द्यावी लागते, त्यानंतर त्याचा जो सिलेबस आहे तो काय असायला हवा, बुक लिस्ट काय असायला हवी, त्यासोबतच त्यांना इतर कोणकोणती कामे असतात, त्यांचं प्रमोशन कशा पद्धतीने होतं, या सगळ्या गोष्टी आपण जर तुम्हाला याच्या थ्रू म्हणजे क्लास 1 आणि क्लास 2च्या जेवढ्या मी पोस्ट सांगणार आहे त्याच्या थ्रू तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक पोस्टची जर डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करायचे आहे की या पोस्टवरती मला डिटेल इन्फॉर्मेशन हवी आहे, त्यावरती नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, MPSC म्हणजे काय, तर Maharashtra Public Service Commission, Maharashtra राज्य लोकसेवा आयोगाच्या मार्फत जी एक्झाम घेतली जाते राज्यसेवा, त्या राज्यसेवा एक्झामच्या थ्रू क्लास 1 आणि क्लास 2चे काही पोस्ट आहेत ज्याच्या थ्रू म्हणजे बघा आता जर तुम्ही बघितलं तर 2025 पासून एक्झामचा पॅटर्न पूर्णपणे चेंज झालेला आहे. मग त्या पॅटर्ननुसार आपल्याला काय बुकलिस्ट असायला हवी, नक्की एक्झाम किती मार्कांची होते, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जी आहे ती दिलेली आहे. तर बघा, क्लास 1च्या पोस्टमध्ये जर आपण बघायला गेलो तर गट पदांची यादी आणि त्यासोबत मी तुम्हाला त्याची जी बेसिक सॅलरी आहे ती सांगणार आहे. त्यामध्ये इतर देय भत्ते वगैरे ॲड होतात, ते नंतर आपण त्या त्या पोस्टची जेव्हा आपण स्पेसिफिक माहिती बघणार आहोत त्यावेळेला आपण ते डिस्कस करूया. तर बघा, पहिलंच पद आहे तुमचं या ठिकाणी उपसंचालक किंवा प्रकल्प अधिकारी आपण त्याला म्हणतो. त्याची बेसिक सॅलरी जर आपण बघितली तर 67,700 ते 2 लाख त्या ठिकाणी 8,700 पर्यंत तुमची त्या ठिकाणी सॅलरी जाते आणि प्लस भत्ते ॲड असतात. त्यानंतर उपजिल्हाधिकारी पद जर आपण बघितलं तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल आता की उपजिल्हाधिकारी पद हे क्लास 1चं पद आहे. MPSCच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा एक्झामच्या थ्रू आपण DC होऊ शकतो. DCला जर आपण बघितलं तर बेसिक सॅलरी ही 56,100 या ठिकाणी दिलेली आहे.
त्यानंतर आहे पोलीस उपअधीक्षक पद म्हणजे काय तर DYSP, deputy superintendent of police किंवा त्यालाच आपण ACP देखील म्हणतो, सहाय्यक पोलीस आयुक्त. हे पद सुद्धा MPSCच्या मार्फत येणाऱ्या क्लास 1चं पद आहे. त्याची बेसिक सॅलरी सुद्धा 56,100 रुपये या ठिकाणी सांगितलेली आहे आणि इतर देय भत्ते वगैरे ॲड होतात. त्यानंतर विक्रीकर सहाय्यक आयुक्त ज्याला ACS आपण म्हणतो, त्याची सुद्धा बेसिक सॅलरी ही 56,100 रुपये. बघा या ठिकाणी क्लास 1च्या पोस्टची जर तुम्ही बघायला गेले तर बेसिक सॅलरी सगळ्यांची सेम आहे आणि फक्त ते नंतर इतर देय भत्ते वगैरे काहींना आता DYSPला वगैरे असेल तर वेगळे असतील, अशा पद्धतीने ते नंतर ॲड होत जातात. त्यानंतर आहे उपनिबंधक सहकारी संस्था, त्याला सुद्धा आपण जर बघितलं तर बेसिक सॅलरी ही 56,100 रुपये आहे. त्यानंतर आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच काय तर डेप्युटी CEO, block विकास अधिकारी किंवा आपण त्याला BDO देखील म्हणतो. तुम्ही BDO ऐकून असाल, बघा BDO हे जास्त या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण म्हणत असतो, त्यामुळे BDO हे पद सुद्धा क्लास 1 मध्ये येणारं पद आहे. त्यानंतर सहाय्यक राज्य कर आयुक्त ACS हे सुद्धा क्लास 1चं पद आहे. उपनिबंधक सहकारी संस्था आपण बघितलं. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा हे सुद्धा गट अ मध्ये येणारं पद आहे. त्यानंतर मुख्य अधिकारी म्हणजे CO महानगरपालिका किंवा नगर परिषद. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक हे सुद्धा राज्यसेवेच्या मार्फत येणारं क्लास 1चं पद आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षणाधिकारी पद सुद्धा आपण MPSC राज्यसेवेच्या मार्फत या ठिकाणी मिळवू शकतो. त्यानंतर आहे उद्योग उपसंचालक पद तांत्रिक. त्यानंतर आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, तुम्ही ऐकून असाल बाल विकास प्रकल्प अधिकारी, ते सुद्धा राज्यसेवा एक्झाम देऊन तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर आहे तहसीलदार, तहसीलदार पद सुद्धा, तहसीलदार या पदाची आपण चॅनलवरती डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. त्यानंतर सहाय्यक संचालक किंवा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकतामध्ये सहाय्यक संचालक हे पद सुद्धा राज्यसेवेच्या मार्फत येणारं गट अ चं पद आहे. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त हे सगळे गट अ चे पद आहेत. म्हणजे काय तर क्लास 1 चे एवढे सगळे पद हे MPSCच्या मार्फत येतात. त्यानंतर क्लास 2च्या पोस्ट कोणत्या आहेत ते जर आपण बघायला गेलो तर क्लास 2च्या पोस्टमध्ये बघा सहाय्यक गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणजे BDO. आता तुम्ही म्हणाल मागे आपण BDO बघितलं, पण या ठिकाणी सहाय्यक गट विकास अधिकारी, सहाय्यक BDO आपण याला म्हणतो. हे गट म्हणजे राज्यसेवेच्याच मार्फत येणारं पण क्लास 2चं पद आहे. त्यानंतर मुख्य अधिकारी CO, त्यानंतर उपनिबंधक कोऑपरेटिव्ह सोसायटी, त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख तुम्ही ऐकून असाल तर ते क्लास 2चं पद आहे. त्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क हे पण गट ब चं पद आहे. त्यानंतर म्हणजे गट ब चं म्हणजे क्लास 2 तुम्हाला माहित असेल आता क्लास 1 ऑफिसर आणि क्लास 2 ऑफिसर यांच्यातला डिफरन्स काय आहे, राजपत्रित अराजपत्रित पदातला फरक काय आहे, सगळं आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही डिटेलमध्ये ती इन्फॉर्मेशन मिळवू शकता. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क हे सुद्धा पद क्लास 2चं आहे.
त्यानंतर कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी हे सुद्धा राज्यसेवेच्या मार्फत येणारं क्लास 2चं पद आहे. त्यानंतर अधीक्षक प्रमाणित शाळा आणि संस्थांचे निरीक्षक म्हणून जे आहे ते पद सुद्धा राज्यसेवेच्या मार्फत येतं. उद्योग अधिकारी तांत्रिक, त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी हे पद सुद्धा या बघा आपण सरकारी कामगार अधिकारी या पदाची सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन लवकरात लवकर अपलोड करणार आहोत. त्यानंतर नायब तहसीलदार, आता आपण मागील लेक्चरमध्ये आपल्या मागील व्हिडिओमध्ये तहसीलदार पदाची, तलाठी पदाची आणि नायब तहसीलदार पदाची डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. म्हणजे ते कोणकोणती कर्तव्ये पार पाडतात, त्यांचं जे आहे प्रमोशन कशा पद्धतीने होतं, त्यांना महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने कुठे काम करावं लागतं, त्यानंतर त्यांचे वेतन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. जर तुम्ही व्हिडिओ बघितलेले नसेल तर आपल्या चॅनलच्या होम पेजवरती जरी तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला किंवा प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी MPSC म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या पोस्टची डिटेल इन्फॉर्मेशन, प्रत्येक स्पेसिफिक पोस्टची तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन मिळेल. गट ब गट क ची तयारी करत असाल तर त्यामध्ये येणाऱ्या PSI, STI, ASO आणि गट क च्या मार्फत येणाऱ्या टॅक्स असिस्टंट वगैरे जेवढ्या काही पोस्ट आहेत तर त्याची सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही अगदी शून्यातून सुरुवात करत असाल तर एक व्हिडिओ जो आहे तो मी मागच्या मंथमध्ये टाकलेला आहे, 17,000 प्लस व्ह्यूज त्या व्हिडिओला गेलेले आहेत. त्यामध्ये मी अगदी शून्यातून तयारी नक्की कशी करावी तो व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्या व्हिडिओलाही भरभरून तुम्ही प्रेम दिलेला आहे, तर तो व्हिडिओ एकदा नक्की बघायला विसरू नका. जर तुम्ही नेमकीच कुठेतरी तयारी म्हणजे स्टार्ट केलेली असेल तर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लवकर त्या ठिकाणी ट्रॅकवर येणार आहात. या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला कोणती इन्फॉर्मेशन किंवा क्लास 1चे जेवढ्या काही आपण पोस्ट बघितल्या आणि क्लास 2च्या जेवढ्या पोस्ट बघितल्या त्या पोस्टच्या थ्रू म्हणजे कोणत्या एका स्पेसिफिक पोस्टची तुम्हाला इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये हवी आहे ती मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करून सांगू शकता. किंवा मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असू द्या, MPSCच्या मार्फत येणारी कोणतीही एक्झाम असू द्या किंवा कोणतीही पोस्ट असू द्या, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची ID आहे, तिथे जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुमचे प्रत्येकाचे डाऊट त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. प्रत्येकाला त्या ठिकाणी मी रिप्लायसुद्धा देत असते. सोबतच आपल्या चॅनलच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करायचा आहे. आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्येच त्या ठिकाणी लिंक जी आहे ती दिलेली आहे किंवा मग मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक जी आहे ती देऊन टाकेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे आहे आपलं चॅनलसुद्धा व्हॉट्सअप चॅनलसुद्धा या ठिकाणी जॉईन करू शकता. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.